शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वाक्य. याच वाक्यानुसार शिक्षणाचे महत्त्व विशद होऊन आज शिक्षणासाठी पालक आग्रही असल्याचे सकारात्मक चित्र आहे. मात्र आजही डोंगर दुर्गम भागातील विद्यार्थ्यांची वाट बिकट आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या नाण्याचा माळ येथे शाळा आहे. ही शाळा भरते, मात्र ती कधी एका घरात तर कधी घराच्या ओसरीवर तर कधी झाडाखाली मोकळ्या आभाळाच्या छताखाली. प्रगत महाराष्ट्रात आजही अशा स्थितीत येथील विद्यार्थी शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. ही बाब देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करणाऱ्यांच्या डोळ्यात जळजळीत अंजन टाकणारी आहेच. दरम्यान या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वर्गखोली मिळावी यासाठी शिक्षकांसह स्थानिक लोक प्रयत्न करत आहेत. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.